या दिंडीमध्ये जेव्हा भूक लागते, घरी भोजनाचा आनंद घेणं वेगळं आणि वारीला आल्यानंतर इथं स्वयंपाक करणं, इथं जेवण करणं, या गोष्टीची मजा काही वेगळीच असते. तर आपण जाणून घेऊयात. आई, तुम्ही वारी किती वर्षांपासून करता?
आता एवढं काही ध्यानात नाही राहिलं बाई, जायचं जेव्हा वेळ भेटला तेव्हा. <laughs> पण त्याच्या अगोदर 25 वर्षाच्या अगदी होऊन जायली काही.
बरं बरं, मग वारीला जेव्हा तुम्ही येता तेव्हा घरी कोण कोण असतं? घर सांभाळायला कोण आहे?
सून मूल.
बर, येऊ देतात का ते?
मग येऊन देतात.
जाऊ नको म्हणत नाही का?
नाही,
मग कधी असं झालंय का वारीला आल्यानंतर तुम्हाला घराची ओढ लागली किंवा जावं वाटलं?
अजिबात नाही.
मग इकडे आलो इकडेच राहायचं, आपण आईला इथंच ठेवून घेऊयात. <laughs>
घरी राहिल्यासारखं नेडे राहिल्यासारखंच.
वा, घरी काय बाहेर काय, इथं आल्यानंतर असणारा जो आनंद आहे तो सारखाच आहे. उलट मी म्हणते 10 पटीने जास्त आहे.
हा, मग
बरं आई, वारीमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, इथं आल्यानंतर जो आनंद आहे तो पंढरपुरातल्या गर्दीत आहे का?
पंढरपुरातल्या गर्दीतला चांगलं
दर्शन तिथं गेल्यानंतर जे दर्शन असतं, जर दर्शन नाही झालं, एवढ्या लांब पायी चालत यायचं आणि दर्शन नाही झालं, काय वाटतं?
काही नाही वाटत जीवाला, पण मग परत यायचं डबल.
तो भेटो अगर न भेटो, पण त्याची असणारी आवड, त्याचा असणारं त्याच्याविषयीचं असणारं प्रेम, माझ्या पांडुरंगाबद्दल असणारं प्रेम कधीही कमी न होणारं.
हा, असं. मग मग.
उलट या वारकऱ्यांमध्ये दिसणारा पांडुरंग आणि त्यांच्यासोबत चालण्याची मजा वेगळीच आहे.